विसर्जनचा दिवस आणि बायकोने बघा मस्त असे मोदक बनवले, बघू शकता तुम्ही. कशाचे आहेत मामी?
Oreo biscuit.
Oreo biscuit. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे Oreo बिस्किटाचे
चॉकलेट. चॉकलेटचे.
चॉकलेट मोदक असे बनवते.
गणपती बाप्पांना आवडतात.
शेप बघू शकता एकदम चिपकते. खाली त्या परातीला हे लावून ठेव नाही घे.
नाही ते.
अरे हे बघ,
ए कपडे घाल जा. पप्पा जा तिकडे जा, कपडे घाल जा.
कपडे घाल लवकर. तर बाहेरचं वातावरण बघा, मध्येच पाऊस येतोय, मध्येच पाऊस जातोय. अरे रेडी, दिसायला पण खूप सुंदर दिसतात यार. हे बघा मित्रांनो, चॉकलेटचा शेप पण मस्त आलाय ना एकदम.
प्रॉपर आला एकदम आहे ना.
तर तुम्ही घरी ट्राय करू शकता.
करू शकता काय कराच.
कारण आता गणपती सीझन आहे, अजून 5 दिवस बाकी आहेत, तर तुम्ही करून घ्या.
हो. नंतर कोण एवढं करत ना असं.
किती बिस्किट पुढे ना?
ते काय थोडेसेच मग झाले असते. 6 बिस्किटाचे ना एवढे असं. तर लागतं ना काही 6च्या मध्ये. गुटू ते काय करते?
असं टाकतेस तर
असं पण टाकू शकतो, असं पण टाकू शकतो. मी इझिली त्याच्यातून टाकते मस्त.
लगेच निघतं.
एवढं दाबते ते.
तर ही बघा ती ओरिओची जी क्रीम आपण काढलेली आहे ना, ती क्रीम वेगळी केली आहे, ते आतमध्ये आहे.
एक मिनिट दाखवलं असता.
है ना?
बंद करायच्या आधी एकदा कट करून दाखवूया कसं दिसतं मध्ये.
मी आली. मम्मा, मी आली.
आणि एक कोण आलं?
आणि ही बघा आरोही, हे कर हाय.
हाय.
आरोहीने सांगितलं ना बनवायला.
हा, आरोहीने सांगितलं. आपण ते ह्याचे केलेले ना उकडीचे, तर तिला Oreoचे आवडत होते ना, चॉकलेट चॉकलेट.
हां, तुला Oreoचे आवडतात मोदक?
Oreoचं असं नाही, चॉकलेटचं कुठचेही द्या.
हा असं बघतेस कसे मस्त दिसत आहेत ना.
कसे छान ना, तुझ्यासाठीच आहेत ना, तुला आवडत हवे होते ना, तुला हवे होते ना हे. असं पण
त्यातमध्ये होल करणार तू.
हो हो लावायचं असं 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 लावलं ना, चॉकलेटवाल्याने चॉकलेट मिक्स केलेली क्रीम असं करायचं, बंद करायचं,
बघा आरोही. आणि मग त्याचं तोंड बंद करायचं.
बंद करायचं, थोडंसं इथलं घ्यायचं, त्याच्यावरती ठेवायचं आणि मग
मला काढता नाही
अच्छा
स्लो स्लो करायचं असतं.
स्लो स्लो.
तर फायनली मोदक रेडी होत आहेत. फटाफट रेडी झाले पण हे. हे बघ चोर. असं.
गपचूप गपचूप. माझ्यासाठी नाही बनवलं, तुमच्यासाठी ठेवलं मोदक. <laughs> म्हणून हे असं. सकाळ झाली आहे, दुपार.
आमच्याकडे सकाळ नाही.
वाव, किती झाले अरे काउंट कर.
1 2 3 4 5 6 7 8.
ओके, हो
8 झाले मग. हे बघ, 1 2 3 4 5 6 7. 7 झाले, 7.
8 आहे ना बेटा.
बापरे,
1 2 3 4 5 6 7 8.
किती बिस्किट असेल, किती बिस्किट असेल पप्पा?
मग एका ह्याच्यात पुड्यामध्ये किती येतात बिस्किट?
8 झाले, 8.
5.
पाचच.
अम्मा, मी ठेवू याला.
मग पाच 30 बिस्किट फक्त.
मम्मा, मी याला ठेवू.
फक्त 30 बिस्किटामध्ये किती होतील? 15 तरी होतील काय मोदक?
नाही, हे किती आहेत? 8 आहेत ना, 12
मम्मी, मम्मी,
हां,
13 होते. हा बेटा,
अजून होतील ना 7.
ठेव तिथं.
आरोही बघा, खुशी आरोहीची. काय करतेस? हा कुठला डान्स आहे?
मी छोटी असल्यावर अशी करायची, पप्पा गाणं बोलायचं अशी डिंगी चिकी, आणि मी अशी करायची डिंगी चिकी डिंगी चिकी डिंगी चिकी.
आज कोणता डान्स शिक जरा दाखव मला.
गणपतीचा.
उभा राहून दाखव.
मला गाणं नाही बोलता येत.
असंच डान्स करून दाखव.
वाव, हळू. मस्त. आणि लहानपणीच्या आरोही बघायची कसे क्यूट दिसते ते. होय, ही बघा आरोही लहानपणी कशी क्यूट दिसायची, है ना आरो? चला मोदककडे जाऊया. घाम पण आलाय बघा, मोदक शेफला घाम पण आलेला आहे.
मग गरम होते, पाऊस पडतो त्याच्यात फॅन लावायला.
पाऊस जोरात पडलेला रे आता,
ए थांब नको.
नाही खाते रे मम्मी.
पाऊसच कमी झाला.
त्याला काय झालं?
इसको बहुत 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 झाले ना ते बघा.
तुझी खूप हा
बंद होतो शकतो.
झाले.
बापरे, टाइम होत असेल ना बंद करण्याचं कसं असतं.
हाय. तर मित्रांनो खूप गरम होत आहे.
फॅन लाव ना.
कोणी बन तर मी बघितले कशा प्रकारे मोदक बनवते. ते बनवायला खूप टाइम जातो, पण खाण्याला एक मिनिट पण नाही लागत, बरोबर ना?
तर दोनच, तर दोनच होणार.
बहुत झाली बघा.
आता फक्त दोन होणार. आहे. चॉकलेट खायचं फक्त.
लाईट लावत ना बेटा, दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये.
No way. No way.
आले आता काउंट कर बघ, आता जास्त वाटतायत मला.
1, 2, 3, 11.
किती?
11.
11 मोदक. आणि आता शेवटचा आहे ना,
11 मी अशी करते. 11. बघ.
last to go, last to go.
Last two. Last to go.
अशी चिटकून चिटकून काय पडते रे तुला?
किंवा अरे तुला क्रीम पण उरली थोडीशी खायला.
हा.
नाही उरली, बरोबर झाले.
घे, खा. संपला. छान ना?
दे.
<laughs> लागते पण खूप छान.
चल थंड का ठेव.
फ्रीज मध्ये ठेवा, कडक होईल मस्त. दे, ए, इकडे दिला ना, याच्यामध्येच ठेवते ना.